रविकांत तुपकर यांनी संघटना ते सोडून गेले, ते का गेले याचं उत्तर आम्हाला मिळालं नाही. पण एक महिन्याचा कालावधी गेल्यानंतर परत ते संघटनेमध्ये आले. तेवढ्याच साधारणतः सौहार्द भावनेनं आम्ही त्यांना संघटनेमध्ये प्रवेश घेताना सुद्धा तुम्हाला पद दिलं जाणार नाही, तुम्हाला एक सामान्य कार्यकर्त्यासारखं काही दिवस तुम्हाला काम करावं लागेल, ही अट स्वीकारून ते संघटनेमध्ये परत काम करत राहिले. आणि त्यानंतर अलीकडच्या सदरांता एक तीन ऊस परिषदांना काही ते उपस्थित राहिलेले नाहीत. वारंवार त्यांना सूचना देऊन सुद्धा शिस्तपालन समितीसमोर त्यांना आपलं म्हणणं मांडण्याची आम्ही अनेक वेळेला संधी दिली. पुण्यामध्ये सुद्धा त्यांना येण्यासाठी आम्ही विनंती केली, ते गेल्या तीन चार वर्षामध्ये आलेले नाहीत, येत नाहीत. आणि वाईट एका गोष्टीचं वाटतंय की मी चळवळीमध्ये आहे असं म्हणता येते आणि आमच्या नेतृत्वावरतीच ते सातत्यानं प्रसार मीडियातून आघात करत असताना पाहायला मिळत आहेत. ते आघात पाहिल्यानंतरच शिस्तभंग समितीची साधारणतः नियुक्ती केली. त्या शिस्तभंग समितीमध्ये सतीश भैया काकडे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आपले जगताप सर, आमचे माजी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश पोपळे, पुन्हा त्यानंतर सावकार मादनाईक, जांदर पाटील अशा पाच सहा जणांच्या कमिटीची नियुक्ती करून त्यांना एक पत्र दिलं गेलं. पत्र देऊन त्यांना बोलवलं गेलं, पण ते त्यामध्ये सुद्धा ते आलेले नाहीत. मला या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद करायचं आहे की सदाभाऊ खोत यांच्याकडून सुद्धा ज्या वेळेला अशीच घटना घडली त्यावेळेला सदाभाऊंना सुद्धा शिस्तभंग समितीसमोर आपण आणलेलं होतं. त्या समितीमध्ये स्वतः रविकांत तुपकर हे त्या शिस्तभंग समितीचे एक घटक होते.
सदाभाऊ मंत्री होते.
सदाभाऊ मंत्री असताना सुद्धा शिस्तपालन समितीसमोर आले होते. शिस्तपालन समितीनं विचारलेल्या जवळजवळ वीस ते एकवीस प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिलेली होती. ती उत्तरं शिस्तपालन समितीला समाधानकारक न वाटल्यामुळं सदाभाऊंना सुद्धा संघटनेतून बाजूला व्हावं लागलेलं होतं. हे स्वतः त्या समितीचे एक सदस्य असताना रविकांत तुपकरनी हे सगळं पाहिलेलं असताना सुद्धा शिस्तपालन समितीसमोर रविकांत तुपकर यांनी यावं अशी आमची अपेक्षा होती, पण ते आलेले नाहीत. राज्य कार्यकारिणी आम्ही जवळजवळ दोन वेळा घेतल्या. त्या राज्य कार्यकारिणीमध्ये सुद्धा रविकांत तुपकरांना आम्ही स्वतंत्रपणानं निमंत्रणं दिली, पण त्यांनी प्रसार माध्यमातून मला निमंत्रणच मिळाले नाहीत असा साधारणतः त्यांनी होरा घेतला गेलेलाही पाहायला मिळाला. आणि आम्हाला एक गोष्ट सातत्यानं खटकत राहिलेली आहे की एक तर गोरगरीब कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी महाराष्ट्रभर लढणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना हा एक परिवार आहे. आमच्यामध्ये जर काही अंतर्गत थोडीफार धुसफूस असेल तर परिवारातली धुसफूस ही परिवारामध्येच मिटायला पाहिजे अशी भावना असताना सुद्धा रविकांत तुपकर हे सातत्यातून सातत्यानं मीडियातून उत्तरं देत राहिले मला त्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की मीडिया हे न्याय निवाड्याचं क्षेत्र नाही. तुम्ही मीडियातून बोलता, सोशल मीडियातून बोलता, परिवारातलं जर काही एक साधारणतः थोडंसं धुसफूस असेल तर ते तुम्ही शिस्तपालन समितीसमोर यायला हवी होती. राजू शेट्टींना तुम्ही बोलायला होतं. सतीश भैयांच्यासारखी काही ज्येष्ठ मंडळी या चळवळीमध्ये काम कर करण्या इतके आम्ही वेडे नाही. परवाची अगदी झालेली लोकसभा सुद्धा महाराष्ट्रातून आम्ही सहा जागा लढवण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्याच्यामध्ये कोल्हापूरची जागा होती, हातकणंगलेची जागा होती, बुलढाण्याची होती, सांगलीची होती, परभणीची होती. या सहा जागामध्ये परभणी असं असताना सुद्धा बुलढाण्याची जागा आपण लढवायची ठरवलेली असताना सुद्धा रविकांत तुपकर आमच्याकडे ए बी फॉर्म सुद्धा मागायला आले नाहीत. त्यांनी ती निवडणूक अपक्ष लढवली. चांगली अडीच लाख त्यांनी मतं घेतली, आम्हाला ती आनंद देणारी मतं आहेत. पण ती निवडणूक या कार्यकर्त्यांना रवींचा प्रचार करण्यासाठी सूचना दिल्या आणि सगळे आमचे कार्यकर्ते सुद्धा त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना सहकार्य करत राहिले. असं असताना सुद्धा ती निवडणूक झाल्यानंतर पराभवाना सुद्धा तुम्ही त्याचा जो उपहास केला हे चळवळीला अजिबात आवडलं नाही. साधारणतः साहेब असतील किंवा धोंडगे साहेब असतील किंवा शेका पक्षाचे, प्रागतिक पक्षाची आणि शेतकरी संघटनेत विखुरलेल्या अनेक मान्यवरांची एक मोठ बांधून या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी आणि महायुतीला एखादा छेद देणारा निर्णय या बोलवलं तर चालेल का? राजू शेट्टींनी बिनशर्तपणानं रविकांतना सुद्धा बोलवलं तर माझी काही हरकत नाही असं म्हटल्यानंतर धोंडगे सरांनी रविकांत तुपकरना फोन केल्यानंतर सुद्धा रविकांत तुपकर त्याही बैठकीला ते आले नाही. तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असू शकेल, पण ते यायचं की नाही त्यांनी सोशल मीडियातून प्रसार माध्यमातून करत असलेले आरोप आम्ही सहन करत गेलो, पण आता मात्र हे प्रकरण सहन करण्याच्या पलीकडे जात आहे. अगदी दोन तीन दिवसामध्ये काहीतरी पुण्यामध्ये त्यांनी जी एक बैठक घेतलेली आहे याची कुठल्याही प्रकारे कल्पना स्वाभिमानी शेतकरी संघटना जावं लागेल. तुमचा स्वतंत्र सुभा हा राजकारणाची वेगळी किनार दाखवणारा आम्हाला वाटतोय. तुम्ही सोशल मीडियातून जे बोलत राहिना त्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष बैठक तुपकर आपल्या भूमिकेपासून बाजूला जायला तयार नाहीत. आपला आणि व्यक्तिगत साधारणतः टी आर पी वाढवण्यातल्या कार्यकर्त्यांचे जर काही प्रश्न असतील तर काळामध्ये तर आता स्वाभिमानी ही माझीच संघटना आहे असा संभ्रम सुद्धा ते तयार करत असताना पाहायला मिळत आहेत. म्हणून मी पत्रकार बैठकीमध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो. सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला रविकांत तुपकर यांनी संघटने साधारणतः मान्यता प्राप्त साधारणतः पक्ष आमचा तो नोंदणीकृत पक्ष तो आमचा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती चालते, पण पक्ष मात्र आमचा नोंदणीकृत आहे. त्या नोंदणीकृत पक्षाचा राजीनामा तुम्ही रीतसर दोन हजार एकोणीसला सव्वीस सप्टेंबर घेतलेली आहे. आम्हीही ती साधारणतः आमच्या बैठकीमध्ये ती मान्य करून घेतलेली आहे. एक गोष्ट मात्र निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटना ही गेली जवळजवळ मला वाटते दोन हजार दोनपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत कार्यकर्त्यांनी फार कष्टानं तो उभा केलेला चेहरा आहे. तेवढी नैतिकता त्यांनी गेल्या वीस वर्षामध्ये जोपासलेली आहे. त्यांच्यावरचे आरोप मात्र आम्हाला सहन होत नाहीत. तुम्ही सातत्यानं नेतृत्वावरती का आघात करताय? रविकांत तुपकरांना मोठं व्हायला आमच्या शुभेच्छाच असतील. तुमचं राज्य जरूरपणानं तुम्ही उभं करा. शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी तुम्ही लढताय, त्याचा आम्हाला आम्हाला काही वाईट वाटायची गरज नाही. पण एकदा जर पुण्यामधल्या साधारणतः उद्याच्या बैठकीचं जर त्यांनी कदाचित राजू शेट्टींना कल्पना दिली असती, माझा हा विचार आहे, या विचारासाठी बाबा ही मी बैठक घेतोय असं जर सांगितलं असतं तर कदाचित ही वेळ संदर्भात जो काही तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल, वेळ प्रसंगी मला सुद्धा यातून जर काढायचं असेल तर त्याचेही अधिकार त्यांनी शिस्तपालन समितीला दिलेले आहेत.
कारवाई तुम्ही केली नाही आणि आता जे चोवीस तारखेला ते भूमिका जाहीर करणार आहेत त्याच्या आधीच तुम्ही ही कारवाई का करताय?
मी हे तुम्हाला सांगितलं, लक्षात घ्या की रविकांत तुपकर सारखा चेहरा चळवळीतून जावा, मुळातच चळवळीचं नाही म्हटलं तरी नुकसान झालेलं आहे. आजही आम्ही नाही म्हटलं तर राजू शेट्टींच्या पराभवामुळं थोडंसं चिंतित आहोत. आम्ही शेतकऱ्यांचं काम करायला, कष्टकऱ्यांचं काम करायला कुठं कमी पडलो का या आम्ही चिंतेत असतानाच खरं तर हे आत्मपरीक्षण त्यांनी सगळ्यांना घेऊन जर केलं असतं आणि त्याचं नेतृत्व जर त्यांनी केलं असतं तर कदाचित आम्हाला आनंदच झाला असता. मला सांगा, शरद जोशींच्या नंतर राजू शेट्टींनी हा चळवळीचा लढा उभा केला. राजू शेट्टींच्या नंतर मला सांगा <clears throat> Ravikant Tupkar हे खरं तर लांब पल्ल्याचे खरं तर शर्यतीचे घोडे मला वाटतात. तुम्ही आम्हा सगळ्यांना विश्वासात घेऊन, सतीश भैयांच्यासारखे काही सत्तर पंच्याहत्तरीची माणसं आहेत, या सगळ्या माणसांना विश्वासात घेऊन जर तुम्ही काम करत राहिला असता.
या दोन तीन वर्षात तुमचं आणि त्यांचं कधी काही बोलणंच नाही तसं.
एकाही ऊस परिषदेला ते आलेले नाहीत, एकाही आंदोलनामध्ये ते नाहीत, एकाही कार्यकारिणीमध्ये ते आलेले नाहीत. आम्ही राजकारण बघितलं नाही, रविकांत तुपकरांच्या भूमिकेचा आम्ही विचार केला नाही. मोठ्या दर्यार्द अंतःकरणानं त्यांना आशीर्वाद देऊन आज इथं किशोर ढगे वगैरे सगळे आहेत मंडळी त्या परिसरामध्ये सुद्धा भी लढेंगे या न्यायानं या पुढच्या काळामध्ये नाम निवडणुकीच्या पराभवाची चिंता न करता आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांच्यासाठी लढणार आहोत, हाही संदेश या पत्रकार बैठकीमध्ये आम्हाला द्यायचाच आहे.
तरी तुपकरांवर कारवाईची घाई कशा?
यामध्ये येऊन राज्यातल्या साधारणतः एकूण धोरणाविषयी मी चर्चा करणार आहे. मग तुम्ही व्यक्तिगत जर निर्णय घेत असाल तर आम्ही तुमची बंधनं पाळून आणखी किती दिवस राहावं?
स्वाभिमानी पक्षामध्ये आपल्याला राजकीय संधी मिळत नाही.
त्याचा साधारणतः नाही म्हटलं तरी तो वृक्ष मोठा केला. कुठल्याही माणसाला पद न देता जे पहिलं साधारणतः आम्हाला विधान परिषदेचं पद मिळालं ते आम्ही सदाभाऊ खोतना सांगली जिल्ह्यातल्या माणसाला दिलं. दुसरं जे पद आम्हाला वस्त्रोद्योग महामंडळाचं जे अध्यक्ष केलं ना, मंत्री म्हणजे आमदार केलं, मंत्री केलं ना, ते सोडून गेले. पण एक आहे, ते शिस्तपालन समितीसमोर आले, शिस्तपालन समितीची त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं, प्रश्नांची उत्तरं दिली, ती त्याच्या भविष्यासाठी हे सहन करत आलो. आता संधीच्या बाबतीत बोलाल तर मला सांगा, हे सगळं आजचं महाराष्ट्राचं जे राजकारण आहे हे घराणेशाहीच्या कोंदणातच अडकलेलं राजकारण आहे. आज तिसरी चौथी पिढी यांची राजकारणामध्ये यांची घरं सोडून घेऊन एकदा तो आजमावायचा आम्ही निर्णय घेतला, तिथं आम्हाला राजू शेट्टींना यश मिळालं नाही. मग मला सांगा, हे जर आम्हाला जुळवूनच घेणार नसतील तर मग लढायचंच नाही का? मग त्याच्यासाठी जे जे म्हणून चळवळीतल्या माणसाची अट्टहाशी भूमिका असता कामा नये. चळवळीतला माणूस हा लढायला उभा राहायला पाहिजे. आता इथं किशोर ढगे परभणीतून लढलेत, किती मतं पडलेत त्यांना? पाच सहा हजार मतं लोकसभेला पडलेत. पण आम्हाला आनंद वाटतोय, लक्षात घ्या, की आमचा मोहरा त्या ठिकाणी लढायला उभा राहिला. तो जिंकतोय का याला दिवस अजून सहन करत राहायचं.
ज्यांना तुम्ही म्हणला की तुमचा जो प्रश्न आहे त्यामध्ये जे सोडून गेले त्यामध्ये ते झाले ते संघटनेमुळे मोठे झाले, तर नंतर ते बाहेर गेले. हे संघटनेत काही मिळत नाही असं नाही, तर संघटनेनं दिल्यानंतरच हे बाहेर गेले, तर यांच्या हव्यासापोटी हे गेलेले बाहेर आहेत असा त्याचं हे आहे.
घटलेल्या मतांमुळेच कुठेतरी तिसरी आघाडी काढण्याचा प्रयत्न केला जातोय.
सारखं राजू शेट्टींच्या सारखं एखादं उदाहरण बघायला मिळतंय, नाहीतर नव्वद टक्के राजकारण हे त्यांच्या घराभोवतीच फिरतंय. असं असताना ही घराणेशाही मला सांगा मोडण्यासाठी आम्ही गेली पंचवीस वर्ष लढा उभा करतोय. जनतेतून त्याला जेवढा प्रतिसाद मिळायला पाहिजे तेवढा अजूनही मिळत नाही. राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये काम करतो, तिथं शंकर धोंडी पाटील नावाचे साधारणतः मला वाटते दीड हजार लोकवस्तीच्या गावातले आमदार जवळजवळ आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वयाच्या सत्तरीमध्ये लोकांनी त्यांना निवडून दिलं. तिथून गोविंदराव कलिक ते आमदार झाले. अगदी पाचशे ते सातशे लोकवस्ती असलेल्या पालकरवाडीसारख्या राधानगरी तालुक्यात
आघाडी करून तुम्हाला महायुतीवर दबाव आणायचा आहे का महाआघाडीवर दबाव आणायचा?
नाही, तिसरी आघाडी हा तिसऱ्या आघाडीचाच पर्याय आहे. या दोन्हींना पॅरलल ठेवून कुणाबरोबर जाण्यासाठी तो पर्याय अशातला भाग नाही.
नाही, आता आता महाआघाडी तीन पक्ष इकडे तीन.
पहिली महाराष्ट्रातली उमेदवारी माझ्या नावाची जाहीर केली होती. रिडालोसचा सक्षम प्रयोग त्यावेळेला सुद्धा एवढा सक्सेस झालेला नाही, ज्याच्यामध्ये रामदास आठवले, जयंत पाटील, पुन्हा त्यानंतर राजू शेट्टी ही सगळी दिग्गज मंडळी होती. पण आज मला सांगा, या निमित्तानं वामनराव चटप असतील, अनिल घनवट असतील, शंकरराव धोंडगे साहेब असतील, ही शेतकरी चळवळीच्या मुशीत शरद जोशींच्या बरोबर वाढलेली मंडळी आहेत. ही ही सगळी मंडळी एक कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा एखादा दबाव तरी तयार करूया म्हणून जरी एकत्र येत असतील तर मला वाटते त्याचं स्वागतही करूया. लढायला तुम्ही उभे राहताय, यांच्यावरती दंड थोपटून तुम्ही उभे राहताय, हे कमी नाही. जिंकणार आहे का, निवडून येणार आहे काय, म्हणजे जिंकण्यावरतीच निकष असू नयेत, लढण्यासाठी उभा राहणं हा सुद्धा एक मला वाटते निकष असू शकतो.
पाटील साहेब, एक थोडक्यात बाईट देणार आजची पत्रकार परिषदेत नेमके.
हा देतो.